नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. पीक विम्यासंदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की आम्हाला पीक विमा अजूनही एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही, परंतु कृषी विभागाकडून एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा न झाल्याने शेतकरी भरपूर त्रस्त आहेत आणि प्रत्येक न्यूज चॅनलद्वारे किंवा कमेंटच्या माध्यमातून शेतकरी एकच प्रश्न करत आहेत की आम्हाला अजूनही पीक विमा जमा झालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून एक अपडेट सांगितली गेली आहे की शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम ही जिल्हानिहाय निश्चित करणे चालू आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा सुद्धा झालेला आहे. त्या शेतकऱ्यांच्या जिल्ह्याची जी पीक विम्याची रक्कम आहे ती कृषी विमा कंपन्यांकडून निश्चित करण्यात आलेली होती, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा झालेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये अजूनही पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही अशा शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की ज्यांच्या खात्यामध्ये पीक विमा अजूनही जमा झाला नाही, ज्या जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही अशा शेतकऱ्यांना त्यांची जी पीक विम्याची रक्कम आहे ती कृषी कंपन्यांकडून निश्चित करणं चालू आहे. त्यामुळे वारंवार पीक विम्याची रक्कम सुद्धा वाढत असल्याचे तुम्हाला अपडेट समोर आलेले दिसतच आहेत. त्यामुळे प्रत्येक जिल्हावाईज जसजशी पीक विम्याची रक्कम निश्चित होईल तस तशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा करण्याचे चालू आहे. त्यामुळे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणारच आहे. पुढील काही दिवसातच हा पीक विमा जमा होणार आहे. आपण जिल्हानिहाय कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम जमा होणार किंवा आतापर्यंत किती रक्कम जिल्ह्यामध्ये जमा झालेली आहे ते आता पाहूयात. शेतकऱ्यांना दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा जमा होत आहे. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती ही भरपाई 29 जिल्ह्यांमध्ये जमा होत आहे. 29 जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही जिल्ह्यांना मिळालेले आहे तर काही जिल्ह्यांमध्ये ही भरपाई निश्चित करण्याचं काम सुद्धा चालू आहे. राज्यातील 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत 1620 कोटी रक्कम जमा केलेली आहे आणि आणखी 1558 कोटी रक्कम प्रक्रियेत आहे. काही जिल्ह्यांची रक्कम निश्चित करण्याचे चालू आहे, म्हणजे काही दिवसातच ही सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा झालेली आहे तर 29 जिल्ह्यांमधील काही जिल्हे अजून बाकी आहेत. या बाकी राहिलेल्या जिल्ह्यांची पीक विमा रक्कम ही निश्चित करण्याचं काम सध्या चालू आहे. त्यामुळे पीक विम्याची रक्कम सुद्धा वारंवार वाढतच राहणार आहे आणि वाढलेली आहे, इथून पुढे ही वाढतच राहणार आहे.
आतापर्यंत 3178 कोटी पीक विमा रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. मागची रक्कम पाहिली आणि तुलना केली तर जवळजवळ 5 कोटी रक्कम वाढलेली आहे आणि इथून पुढेही सर्व जिल्ह्यांची रक्कम निश्चित होईपर्यंत ती वाढतच राहणार आहे. आता राज्य सरकारी कृषी विभागाने पीक विमा कंपन्यांना फक्त पहिला हप्ता दिला आहे. आता जेव्हा सरकार पहिला हप्ता देतं कृषी कंपन्यांना, त्यावेळी फक्त दोनच ट्रिगरसाठी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करायचा असतो. म्हणूनच कृषी कंपन्यांनी पहिल्या दोनच ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करायला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमासुद्धा झाला आहे. बऱ्याच जिल्ह्यांचा पीक विमा निश्चित करण्याचं चालू आहे. त्यामुळे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमार्फत जो पीक विमा आहे तो पीक विमा आता जमा करायला चालू आहे. तसे पाहिले तर आतापर्यंत 3178 कोटी पीक विमा रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. मागची रक्कम पाहिली आणि तुलना केली तर जवळजवळ 5 कोटी रक्कम वाढलेली आहे आणि इथून पुढेही सर्व जिल्ह्यांची रक्कम निश्चित होईपर्यंत ती वाढतच राहणार असल्याचे कृषी विभागामार्फत सांगण्यात आलेले आहे. 2 वेळा ही रक्कम वाढलेली आहे आणि पुढे ही रक्कम वाढतच राहणार आहे. 29 जिल्ह्यांपैकी बरेच अजून जिल्हे बाकी आहेत की ज्या जिल्ह्यांसाठी जी रक्कम आहे ती निश्चित करण्यात आलेली नाही, त्याचं कॅल्क्युलेशन अजूनसुद्धा चालू आहे. त्यामुळे ही रक्कम वाढण्याची दाट शक्यता आहे. आता सरकारी कृषी विभागाने पीक विमा कंपन्यांना फक्त पहिला हप्ता दिला. आता जेव्हा सरकार पहिला हप्ता देतं त्यावेळी कृषी कंपन्या दोनच ट्रिगरसाठी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की आमच्या जिल्ह्यात अजून एक रुपयाही पीक विमा आलेला नाही, परंतु असे जे शेतकरी आहेत त्यांच्या जिल्ह्यांची अजून पीक विमा रक्कम फिक्स करणे चालू आहे, म्हणजे निश्चित करणे चालू आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की पहिला हप्ता ज्यावेळी कृषी कंपन्यांना दिला जातो तेव्हा त्यांना फक्त दोनच ट्रिगरमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याची, रक्कम जमा करण्याची परवानगी असते आणि तो पहिला हप्ता म्हणून कृषी विभागाकडून दिला जातो आणि म्हणूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त दोनच ट्रिगरमार्फत पीक विमा हा जमा होत आहे आणि तोही काही जिल्ह्यांमध्ये जमा होत आहे. काही जिल्ह्यांची रक्कम फिक्स करणे, निश्चित करणे हे चालू आहे. अजून काही जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरूच आहे, त्यामुळे रक्कम वाढतच आहे. राज्यातील 4 विभागातील जिल्ह्यांचा समावेश आहे. जेव्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमार्फत पूर्ण पीक विमा झाल्यावरच राहिलेल्या ट्रिगरचा पीक विमा सुरू केला जाणार असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. म्हणजे आता सध्या दोनच तुम्ही पाहिलं तर दोनच ट्रिगरमार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. या ट्रिगरमार्फत पैसे जमा होण्याचे थांबले म्हणजे सर्व 29 जिल्ह्यामध्ये या दोन ट्रिगरमार्फत पैसे जमा झाले, पीक विमा जमा झाला का त्यानंतरच राहिलेल्या दोन ट्रिगरमार्फत जी रक्कम आहे ती जमा होणार असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे.
तर त्यामध्ये काही असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. त्या जिल्ह्यांमध्ये किती रक्कम विभागामार्फत आपण आता पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप हे सुरू झालेलं आहे आणि त्यासाठी किती रक्कम ही सरकारने मंजूर केलेली आहे. तर पाहूयात कोणते जिल्हे आहेत. विभागानुसार हे आपण जिल्हे आता पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला विभाग आहे तो म्हणजे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये नागपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यांची रक्कम ही आज निश्चित झालेली आहे पीक विम्याची आणि त्यांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवातसुद्धा आजपासून होणार आहे. त्यानंतर पुढचा विभाग आहे लातूर विभाग. लातूर विभागामध्ये अकोला, लातूर, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जी पीक विम्याची रक्कम आहे ती सुद्धा निश्चित केलेली आहे. त्यानंतरचा पुढचा विभाग आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमधील सुद्धा रक्कम ही निश्चित केलेली आहे. याचा सुद्धा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. यामध्ये संभाजीनगर, बीड आणि जालना या जिल्ह्यांची रक्कम निश्चित झालेली आहे. पुढचा आहे तो म्हणजे नाशिक विभाग. नाशिक विभागामधील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. त्यानंतर पुढचा विभाग आहे कोल्हापूर विभाग. कोल्हापूर विभागामधील कोल्हापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यांचा रक्कम ही निश्चित झालेली आहे, परंतु या जिल्ह्यांची रक्कम भरपूर कमी प्रमाणात निश्चित केलेली आहे. त्यामुळे याची रक्कम निश्चित करण्याचं काम सध्या अजूनही चालू आहे. त्यामुळे कोल्हापूर, सांगली आणि सातारा यांना या 2 दिवसामध्ये तरी पीक विमा हा मिळणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांची सुद्धा रक्कम ही निश्चित करण्यात आलेली आहे. तर आता हा जो पीक विमा आहे तो वैयक्तिक पीक विमा क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केला आहे त्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यांचीच ही रक्कम निश्चित करण्याचं काही जिल्ह्यांचं काम चालू आहे, तर काही जिल्ह्यांची रक्कम ही पीक विम्याची निश्चित झालेली आहे. काही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमासुद्धा झालेला आहे, परंतु यील्ड बेस्ड पीक विमा जो आहे तो अजून कोणत्याच जिल्ह्यासाठी रक्कम निश्चित करण्यात आलेली नाही, त्यामुळे तो रक्कम मंजूरसुद्धा झालेली नाही. यामध्ये सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिशय कमी प्रमाणात रक्कम ही पीक विम्याची मिळणार आहे. त्यांची रक्कम आत्ता जी निश्चित केलेली आहे आज, त्यानुसार सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणात ही रक्कम ही पीक विम्याची मिळणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर तुम्हाला समजलं असेल की कोणत्या जिल्ह्याची रक्कम ही निश्चित करण्यात आलेली आहे पीक विम्याची, किंवा राहिलेले जे जिल्हे आहेत त्यांची रक्कम कधी मिळणार. तर राहिलेल्या जिल्ह्यांची पीक विम्याची रक्कम ही कृषी विभागाकडून विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे, परंतु विमा कंपन्यांना जिल्हावाईज रक्कम निश्चित करण्याचं काम चालू आहे. त्यामुळे जेवढी रक्कम निश्चित होईल त्यानुसार जिल्ह्यांना ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करत आहेत किंवा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करत आहेत. त्यामुळे जे राहिलेले जे जिल्हे आहेत त्यांनासुद्धा पुढच्या काही दिवसातच दोन ट्रिगरमार्फत पीक विमा हा जमा होणार असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. कारण वारंवार शेतकरी कमेंट्स करत आहेत किंवा शेतकरी बोलत आहेत की आम्हाला पीक विमा अजूनही जमा झालेला नाही, परंतु सरकारने हा पीक विमा मंजूर करून पहिल्या हप्त्याची रक्कम ही कृषी कंपन्यांना दिली आहे, परंतु रक्कम निश्चित करण्याचं काम कृषी कंपन्यांकडून चालू आहे. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा झालेली नाही. 29 जिल्हे यामध्ये पात्र आहेत. त्या 29 जिल्ह्यामधील काही जिल्हे अजून असे आहेत एक रुपयाही पीक विम्याचा आला नाही, परंतु पुढच्या काही दिवसातच ह्या पीक विम्याचा रक्कम ही जमा होईल. दोन ट्रिगरमार्फत राहिलेल्या दोन ट्रिगरमार्फत जमा होणारी रक्कम ही हे दोन ट्रिगर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.